पेन ही गोष्ट लिखाणाच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. लिखाणाची आवड असणाऱ्यांना विविध प्रकारचे पेन पाहणे आणि वापरण्याची आवड असते. असेच विविध आकाराचे, रंगांचे आणि आंतरराष्ट्रीय ब्रँड्सचे पेन पाहण्याची संधी कोल्हापूरकरांना पेन शोच्या माध्यमातून उपलब्ध झाली आहे. कोल्हापुरात 2 दिवसीय पेन शोचे आयोजन करण्यात आले असून कोल्हापूरकरांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला आहे. पेनाच्या दुर्मिळ आणि विविध शेड्सच्या शाईपासून ते जगभरातल्या 50हून अधिक ब्रँड्सचे पेन कोल्हापूरकरांना या आयोजित पेन शोच्या माध्यमातून पाहता आणि खरेदी करता येत आहेत.
ॲक्च्युली पुण्यामध्ये आम्ही हा पेन शो, जो इंटरनॅशनल पेन शो आहे, ज्यामध्ये 50पेक्षा अधिक ब्रँड्सचा सहभाग आहे, इंडियन आणि इंटरनॅशनल ब्रँड्सचा, तो आम्ही पुण्यात गेले 7 वर्ष करतोय. जेव्हा पुण्यात हे सगळं करत होतो तेव्हा कोल्हापुरातनं अनेक लोकं व्हिजिट करायची शोला आणि तिथे खरेदी व्हायची. सो कोल्हापुरातनं अनेक लोकांनी रिक्वेस्ट केली होती की कोल्हापुरात असं काहीतरी व्हावं. सेकंड थिंग is की कोल्हापुरातले लोकं खूप वेगवेगळ्या गोष्टींचे चाहते आहेत, त्याला अप्रिशिएट करणारे आहेत आणि अवेलेबिलिटी पेन्स आणि इंक्सची कोल्हापुरात तेवढी नाही आहे असं आम्हाला थोडं जाणवलं. त्यामुळे हा पहिल्यांदाच सयाजी हॉटेलमध्ये मारवा बँक्वेट्समध्ये हा इंटरनॅशनल पेन शो ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. नॉर्मली सर्वसामान्य माणसांना 2-3 गोष्टी पेन्सबद्दल माहीत असतात. पहिली गोष्ट म्हणजे सगळी पेन्स प्लास्टिक मेड असतात, तर असं नसून इथे acrylic body, copper body, wooden body असे पेन्स अवेलेबल आहेत. सेकंड थिंग आपल्याला माहिती असतं की इंक्स फक्त ब्लॅक, ब्लू, ग्रीन, रेड याच शेड्समध्ये अवेलेबल आहेत, पण इथे 100पेक्षा जास्त शेड्समधल्या इंक्स अवेलेबल आहेत. आणि तिसरी गोष्ट असते की सगळी चांगली पेन्स जी इंक पेन्स आहेत ती महाग असतात, तर असं नसून इथे 200 रुपयापासून 7 लाख रुपयापर्यंतचे पेन्स आपण डिस्प्ले आणि सेलसाठी ठेवलेली आहेत. इथे काही विंटेज रायटिंग इन्स्ट्रुमेंट्स ज्याला आम्ही म्हणतो, जे कलेक्टर्स आयटम्स असतात, तशी पेन्स इथे अवेलेबल आहेत. 2 आपले पार्टिसिपंट्स आहेत, ती हे पेन्स इथे घेऊन आलेले आहेत.
अगदी 200 रुपयांपासून ते 7 लाख रुपयांपर्यंतचे विविध पेन या प्रदर्शनात ठेवण्यात आले आहेत. यातील इटलीमध्ये तयार झालेला 7 लाख रुपये किमतीचा पेन हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. दरम्यान या अशा पेनांचा नजराणा कोल्हापुरातील हॉटेल सयाजीमध्ये 2 दिवसांसाठी कोल्हापूरकरांना पाहता येणार आहे. त्यामुळे सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत विनामूल्य या ठिकाणी भेट देता येत असल्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील आयोजकांनी केलं आहे. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.